प्रहारचे अध्यक्ष आणि माजी मंत्री बच्चू कडू यांचं विविध मागण्यांसाठी सध्या आंदोलन सुरू आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न तसेच दिव्यांगांचं कमी केलेलं बजेट यावरून त्यांनी सरकारला धारेवर धरले. तसेच साताऱ्यात जाऊन त्यांनी Shivendraraje भोसले यांना या प्रश्नांमध्ये लक्ष घालण्याची सुद्धा मागणी केली आहे.
आम्ही भोसले साहेबांना सांगतोय की तुम्ही त्यांचे वंशज आहे. शेतकऱ्याच्या पिकाच्या देठाला हात लावू नये अशा म्हणणाऱ्या छत्रपती शिवरायाच्या विचाराचं काम तुम्ही केलं पाहिजे. हा संदेश सरकारपर्यंत गेला पाहिजे. आज रक्त देतो पण उद्या रक्त वाहण्याची वेळ येऊ देऊ नये. अब दादा तुम्हारी दादागिरी गई का? तुम कहा के दादा हो? हे विचाराचं आहे. दोन तारखेला बारामतीला पुरा आम्ही चिरफाड करणार आहोत बजेटची. आणि तिथून Pankaja Munde तीन तारखेला तिथं आमची मोठी सभा आहे. रक्तदानासाठी पण पोलीस ठेवतात, एवढं मूर्ख सरकार आहे. जिथं अठ्ठावीस जण शहीद झाले तिथं यांचा पोलीस ठेवला नाही. यांची अक्कल गहाण ठेवली होती का पाकिस्ताननं अक्कल गाळप केली होती? इथं पिण्या तहान लागली असन आणि पाणी पाजायचं असन तरी बंदोबस्त होतो. एवढी मूर्खता आहे देशामध्ये. उलट चार पाच पोलिसांनी रक्तदान करावं असं वाटलं होतं. ते आमचे भोसले साहेब, मिनिस्टर साहेब इथं येऊन रक्तदान करून स्वामी सामील झाले असते, म्हटलं असतं का आम्ही लढू तुमच्यासाठी, एवढे दोन शब्द खुश केलं असतं शेतकऱ्याला. पण ते दानत्व.